Bhimashankar Nagar नई जिंदगी येथे शाळेला येणारे विद्यार्थी यांना व नागरिकांना येण्या जाण्यासाठी रस्त्याचा खूप त्रास होत होता. प्रशासन व माजी नगरसेवक तसेच झोन क्रमांक 4चे अधिकारी यांनी येऊन रस्त्याची अवस्था बघून रस्त्याचे काम करून दिले. या कामानिमित्त भीमाशंकर नगरमधील नागरिक व शाळेला येणाऱ्या विद्यार्थ्यांनी रईस शेख यांचे मनापासून आभार व्यक्त केले.
नगर में रहता हूँ, मैं परिणीत हाई स्कूल में पढ़ता हूँ। यहाँ आने जाने में बहुत तकलीफ होती है, कीचड़ बहुत है। रईस भाई शुक्रिया अदा करता हूँ, ये रोड बनाए।
जय हिंद. मी रईस अब्दुल रजाक शेख. इथं भीमाशंकर नगरमध्ये शाळेला मुलांना येण्या जाण्यासाठी आणि नागरिकांसाठी खूप त्रास होत होता. एक 5-6 दिवसा, 7 दिवसापूर्वी आम्ही बातमी लावली होती आणि आमचा बातमीचा उद्देश होता आहे की प्रशासनाला काम करून द्या. आज प्रशासनाने काम चालू केलेलं आहे. या निमित्ताने मी प्रशासनाचा खूप आभारी आहे. आणि आमची बातमी जी भीमाशंकर नगरची लागली होती, कोणाला भावनिक दिल दुखवण्यासाठी लागलेली नव्हती. कोणाचे मन दुखवले असतील तर मी भीमाशंकरच्या नागरिकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून क्षमा मागतो. आणि ही काम करून दिले नगरसेवक असो, आमचे भावी नगरसेवक असो आणि प्रशासन असो आणि झोन क्रमांक 4 असो, यांचा मी मनाने आभारी आहे. मी या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही भीमाशंकरचे नागरिक सगळे मिळून आणि मी रईस अब्दुल रजाक शेख भीमा या मुलांसाठी जीव देण्यासाठी तयार आहे. मी एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम शुक्रिया अदा करते हैं जो हमारे कहने पर काम करके दिए और न्यूज़ वाले, चैनल वाले का भी शुक्रिया अदा करते हैं जो हमारी बात ऊपर तक पहुँचाए.